समन्वयक नितीनजी भुतडा हे आपल्या समोर आहेत आणि काल जो दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता त्यामध्ये ज्या कलेमधल्या ज्या हे होत्या लावण्या त्यांना बोलवण्यात आलं होतं. पण जनतेतून अशी साहेब मला तुम्हाला विचारायचं आहे की जनतेतून असे काही प्रश्न होते की एकीकडं शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि इकडं महिला आणल्या आणि परत एवढी अतिवृष्टी झाली, यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत साहेब?
मुळामध्ये दहीहंडी महोत्सव हा माझा मागच्या 4 वर्षापासूनचा उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये दरवर्षी आम्ही कोणीतरी एक सेलिब्रिटी आणत असतो. त्याप्रमाणे यावर्षीची दहीहंडी ही साधारणतः 1 महिन्यापूर्वी 3 सप्टेंबर ही तारीख ठरली होती. निसर्गाची अवकृपा झाली आणि उमरखेड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि असं असताना दहीहंडीचा कार्यक्रम आपला पूर्वनियोजित घ्यावा किंवा नाही अशा द्विधा मनस्थितीमध्ये आम्ही होतो. काही चांगल्या लोकांचा आपण त्या ठिकाणी ओपिनियन घेतला आणि त्यांनी सांगितलं की आपला दरवर्षीचा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे, त्यामुळं तो टू बी कंटिन्यू केला पाहिजे आणि त्यामुळं आम्ही ठरल्या वेळेप्रमाणे नियोजित कार्यक्रम आमचा केला. परंतु ज्या लोकांची आमच्याकडे प्रश्न आहे की अशी अतिवृष्टी झालेली असताना आपण असा कार्यक्रम घेणं योग्य आहे का, किंवा त्यांच्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं तर नाचवणं वगैरे योग्य आहे का? भारताची त्यातल्या त्यात महाराष्ट्राची लावणी ही संस्कृती आहे आणि संस्कृती जोपासणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. राहिला प्रश्न शेतकऱ्याच्या नुकसानीचा, तर ज्या दिवशी अतिवृष्टी झाली त्या दिवशी रस्त्यावर जर कोणी असेल, शेतकऱ्याच्या बांधावर जर कोणी असेल तर तो केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होता. जी लोकं आमच्या कार्यक्रमावर टीका टिप्पणी करत आहे त्यांनी माझं त्यांना खुलं आव्हान आहे, मी उमरखेडच्या कुठल्याही चौकामध्ये येऊन त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहे. त्यांनी मला दाखवावं की जी लोकं काँग्रेसची टीका टिप्पणी करत आहे ती काँग्रेसची लोकं कुठं शेतकऱ्याच्या बांधावर होती, कोणता आमदार, कोणता माजी आमदार, कोणता त्यांचा संभाव्य उमेदवार रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करत होता. नाही तर मी माझ्या 100 कार्यकर्त्याचे माझे तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ दाखवतो की आम्ही थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत करत होतो. या ठिकाणी मागच्या 2 दिवसापासून रस्ता बंद होता, त्या नांदेड रोडवर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी ट्रक चालकाच्या जेवणाची, भोजनाची, पाण्याची व्यवस्था केली. हे सर्व कर्तव्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सांगायचं काम नाही आहे. मुळामध्ये आमचा तो स्वभावच आहे, परंतु आपण स्वतः काही करायचं नाही आणि एखाद्याने काही केलं तर त्याच्यावर टीका करायची. आपण कुठचंही विकासाचं काम करायचं नाही आणि आम्ही एखादं विकासाचं काम आणलं तर यांनी यांची स्वतःची घरं भरण्यासाठी ही विकासाची कामं आणलं म्हणायची. अशा टीका टिप्पणीला काही अर्थ नाही. ज्या गोष्टी समाजासाठी चांगल्या आहेत त्या केल्याच पाहिजे.
दहीहंडी ही आपली संस्कृती आहे, ती केलीच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठचे कार्यक्रम बोलवायचे, कोण सेलिब्रिटी बोलवायची हा संपूर्णतः अधिकार आमचा आहे. गौतमी पाटील आज महाराष्ट्रामध्ये सर्वांना सुपरिचित आहे आणि लावणीमध्ये ती लावणी सम्राज्ञी म्हणून त्या ठिकाणी परिचित आहे. राज्याचे मुख्यमंत्री असेल, राज्याचे विरोधी पक्षनेते असेल, राज्याची काँग्रेसची मंडळी असेल, अनेक लोक ज्या ज्या ठिकाणी दहीहंड्या साजरा करतात त्या त्या ठिकाणी तिला त्या ठिकाणी सन्मानानं बोलवल्या जाते. त्याच पद्धतीनं आम्ही तिला बोलवलं. त्यामुळं त्याच्यामध्ये टीका टिप्पणी करण्याचं एक काही कारण नाही. ज्या लोकांनी समाज माध्यमावर अशी प्रसिद्ध केलेले आहे त्यांना माझं आव्हान आहे, मी चौकामध्ये येऊन चर्चा करायसाठी तयार आहे. त्यांनी विचारलं की लावणीचा आणि दहीहंडीचा काय संबंध, तर त्यांना माझं आव्हान आहे, मी त्यांना याचं उत्तर द्यायला तयार आहे. काय संबंध आहे काय नाही, प्रत्येक बाबीवर मी बोलायला तयार आहे, प्रत्येक केलेल्या विकास कामावर बोलायला तयार आहे, या मतदारसंघाच्या प्रत्येक मुद्द्यावर बोलायला तयार आहे. त्यांनी यावं आणि येताना त्यांनी एक उत्तर घेऊन यावं की ज्या साहेबराव कांबळेला आपण या ठिकाणी मिरवता आणि ज्याला बेलखेडकर म्हणता त्याचा आणि बेलखेडचा काय संबंध, केवळ याचं तरी उत्तर त्यांनी घेऊन यावं.
काल मला एक प्रश्न विचारायचा आहे. बऱ्याच लोकांकडून टिपाटिपणी झाली की तुम्ही जो दहीहंडीसाठी जे पैसे तुम्ही जो खर्च केलाय तो जर या अतिवृष्टी झालेल्या जर शेतकऱ्यासाठी जर काही जर तुम्ही करू शकले असते तर त्यांना असं समाधान वाटलं असतं. आणि त्यावर त्यांनी अशा टीका दिल्या की एवढी मोठी दहीहंडी करत आहेत, एवढा मोठा खर्च करत आहे, आमच्या शेतकऱ्यासाठी जर हा केला असता तर त्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
मुळामध्ये शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे काय नाही हे आम्हाला ज्ञान पाजळणाऱ्यांनी स्वतः शेतकऱ्यासाठी काय केलं आहे हे तर एक वेळा दाखवून द्यावं. आम्ही तर नेहमी सामाजिक उपक्रम करत असतो, आम्ही लोकांसाठी गोरगरीब रुग्णांसाठी कॅम्प घेत असतो. या ठिकाणी आपण आत्ताच बघितलं असेल की आम्ही या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी लोकांना परिपूर्ण अशी मदत करण्याचा प्रयत्न केला. लोकांना, अपंग लोकांना साहित्य वाटपाचा काम असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असेल, सामाजिक उपक्रम आम्ही काय केले पाहिजे याची शिकवण आम्हाला देण्याची गरज नाही. मुळामध्ये सामाजिक उपक्रम करणं हा आमचा स्वभावच आहे ना, आम्ही ते करतो. परंतु जे लोक आमच्यावर टीका टिप्पणी करत आहेत, जे लोक आम्हाला ज्ञान पाजत आहे की तुम्ही या दहीहंडीचा खर्च जर गोरगरीब शेतकऱ्यांवर केला असता, त्यांना मदत करायसाठी केला असता, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार तत्पर आहे, करलच. आमच्याकडूनही जी काही शेतकऱ्यांना मदत करायची आहे ती आम्ही करूच, आम्ही करतच आहोत. परंतु जे स्वतः काहीच करत नाही, लोकांना ज्ञान पाजतात, त्यांनी स्वतः तरी एक आत्मचिंतन करावं की आपण कुठं शेतकऱ्याच्या बांधावर होतो, आपण कोण्या शेतकऱ्याला मदत करत आहोत, आपण कोण्या शेतकऱ्याची कामं करत आहोत. त्यामुळं आम्हाला कोणी ज्ञान शिकवण्यापेक्षा आम्हाला शेतकऱ्यांना काय मदत करायची आहे ते आम्ही करत आहोत. तुम्ही शेतकऱ्यामध्ये जा, शेतकऱ्यांना विचारा की सगळ्यात पहिले जर का कोणी पोहोचला असेल त्या ठिकाणी तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी पोहोचला आहे, भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचला आहे आणि तो शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना हा खर्च वाचून, हा खर्च का वाचून आम्ही करू ना. आमच्याकडे अनेक NGO आहे, अनेक संघटना आहे, सामाजिक संघटना आहे ज्या आम्हाला मदत करतात, त्यांच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना काय मदत करायची करू, आमच्या स्वकमाईतून आम्हाला शेतकऱ्यांना काय मदत करायची ते करू. परंतु हा कार्यक्रम रद्द करून शेतकऱ्यांना मदत का करायची? आणि ज्यांनी आम्हाला हे सांगत आहेत की आम्ही शेतकऱ्यांना मदत केली असती तर फार चांगलं झालं असतं, त्यांनी काही तर स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन द्यावं शेतकऱ्यांसाठी. लोकांना सांगणं सोपं आहे, मुळामध्ये या लोकांना टीका टिप्पणी करण्याशिवाय दुसरं काही येत नाही, स्वतः काही करायचं नाही आणि कोणी काही चांगला उपक्रम करत असेल तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या काड्या करायच्या, अशा पद्धतीनं त्याला त्या ठिकाणी अशा चांगल्या उपक्रमापासून परावृत्त करायचं, हा या ठिकाणच्या काही लोकांचा स्वभाव झालेला आहे. आणि त्यामुळं अशा लोकांच्या स्वभावाला आम्ही बिलकुल भीक मागत नाही. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार.
Preview.